Good morning. आज या ठिकाणी अं, तुम्हाला सर्वांना मी सांग सांगायची माझी अशी इच्छा आहे. मी मॉर्निंग वॉक ग्रुप कात्रप तलाव इथून बोलतो आहे की हे जो लाईटचा खांब आहे हा, त्याच्यामध्ये पूर्वी पण दोन तीन वेळा अशी घटना घडलेली आहे की याच्यातनं शॉक येतो आणि वायरमधनं धूर निघतो. तर आजही सकाळी अशीच घटना इथे चालू होती आणि इथे कुत्र्याचं पिल्लू मरून पडले बघा. कदाचित त्यालाही शॉक लागला असावा. तर हे ताबडतोब म्युन्सिपाल्टीने याच्यावरती काहीतरी ॲक्शन घ्यावी, त्वरित त्याच्यावर ॲक्शन घेऊन याचा बंदोबस्त करावा. कदाचित कोणाला काही दुर्घटना होऊ शकते, तर ताबडतोब त्याच्यावरती कारवाई करावी.